बांधकाम कामगारांना आनंदाची बातमी, सेफ्टी किट इसेन्शियल किटसाठी अर्ज करणे सुरू झाले. या पद्धतीने तुम्ही ओपन केल्यानंतर आपला रजिस्ट्रेशन नंबर टाकल्यानंतर, नोंदणी क्रमांक टाकल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला 6 अंकाचा OTP येणार आहे. OTP या ठिकाणी आपल्याला समाविष्ट करायचं आहे. OTP कधी कधी वेळ पण लागू शकतो. OTP आल्यानंतर तुम्हाला लगेच OTP टाकायचा आहे, वेळ घालवायचा नाही. व्हेरीफाय OTP करायचं. व्हेरीफाय झाल्यानंतर तुमच्या समोर तुमचा सगळा डाटा ऑटोमॅटिक येणार. तुम्हाला तुमचं सेंटर निवडायचं आहे. सेंटर व्यवस्थितरित्या तुम्हाला निवडायचं. सेंटर निवडल्यानंतर तुम्ही बघू शकता, इथं तुम्हाला appointment डेट घ्यायची. appointment डेट म्हणजेच तुमचं बांधकाम कामगार सेंटर जवळील जी तारीख घ्यायची आहे. तारीख घेतल्यानंतर तुम्ही इथं बघू शकता. appointment डेट घेतल्यानंतर तुम्ही बघू शकता, लोड घेतल्यानंतर appointment प्रिंटवरती क्लिक करायचं. प्रिंटवरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे तुमची appointment बुक होणार आहे. सोप्या पद्धतीने अशा प्रकारे तुम्ही appointment बुक करू शकता. appointment बुक केल्यानंतर तुमची प्रिंट किंवा स्क्रीनशॉट काढून तुम्ही प्रिंट काढू शकता घरबसल्या. अशा प्रकारे तुम्ही appointment घेऊ शकता. अधिक माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनल नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला महत्त्वाचे अपडेट वेळोवेळी मिळतील. भेटूया मित्रांनो नवीन माहितीसह, नवीन व्हिडिओसह. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.